नमस्कार मंडळी, सातारकर खवय्ये या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी नवीन असा एक पदार्थ घेऊन आलेली आहे, स्प्रिंग पोट्याटो. चला तर त्यासाठी लागणारे साहित्य पाहूया आपण. स्प्रिंग पोटॅटोसाठी लागणारं साहित्य बघूया. हे मी 4 बटाटे घेतलेले आहेत असे चिरून. हा 1 वाटी मैदा आहे. हे बेसन पीठ आहे 2 चमचे, 1 चमचा रवा आहे बारीक, मिरची पावडर आहे लाल, गरम मसाला, आलं लसूण पेस्ट, चवीनुसार मीठ आणि हे काळ्या मिऱ्याची पावडर आहे. आणि हे वरतून लावायला आपल्याला मेयोनीज घेतलेला आहे. बटाटे मी स्वच्छ धुवून ह्याचे असे काप करून मी हे सळईमध्ये घातलेले आहे. ह्याला आपण आता मसाला लावून घेऊया. हे आलं लसूण लावून घेते मी. चवीनुसार मीठ लावून घेते, मिरची पावडर, गरम मसाला आणि काळी मिरी पावडर आहे ती पण लावून घेते. आता हे सगळं मी लावून घेते बटाट्यांना. हे असं बटाट्याला लावून झालेलं आहे. हे आपण जरा बाजूला ठेवून घेऊया आणि आता आपण त्यासाठी लागणारं बॅटर तयार करून घेऊ. हे मी मैदा टाकून घेतलेला आहे, 2 चमचे बेसन पीठ, हा बारीक रवा, चवीनुसार मीठ आणि ही मिरची पावडर आणि गरम मसाला टाकते. आणि हे मी आता त्याचे बॅटर बनवून घेते. हे अशा पद्धतीनं मी करून घेतलेलं आहे. आता आपण हे बटाट्याला लावून घेऊया. आता हा बटाटा घेतलेला आहे आपण, त्याला हे असं लावून घेऊया, सगळ्या बाजूने असं लावून घेऊ आपण. इकडे मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. चला आपण हे तळून घेऊया. आता हे तेल तापलेलं आहे, आपण हे त्यामध्ये तळून घेऊया. वरतून असं तेल टाकायचं आहे. आपल्याकडे मोठी कढई नसल्यामुळे आपण हे छोट्या कढईत असं बनवून घेऊ. रवा टाकण्याचं कारण म्हणजे खुसखुशीत आणि कुरकुरीत होतात म्हणून.
असं मस्त तळून घेऊया. असं एका पळीने, एका बाजूने पळीने तेल टाकून घेऊया, सगळ्या बाजूने पसरते. असं मस्त असं कुरकुरीत असं तळून घेऊया आपण. हे बघा, हे मस्त असं तळलेलं आहे, असं कुरकुरीत झालेलं आहे. ह्याला आपण काढून घेऊ आणि दुसरे तळून घेऊ. हे बघा, खाण्यासाठी तयार आहे. आता आपण ह्याच्यावर मेयोनीज टाकून घेऊया. तुम्हाला कुठले सॉस वाटतील तर सॉस टाकून घेऊ शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.